त्यावेळी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज याची महाराजाची आषाढी वारी सोहळा 2024, तर याच्या संदर्भात 6 जुलैला सातारा जिल्ह्यामध्ये वारीचे आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर 7 तारीखला लोणंदमध्ये 6 आणि 7 हा 2 दिवशी लोणंदमध्ये मुक्काम असणार. त्याच्यानंतर 8 तारीखला तरडगावमध्ये मुक्काम असणार, 9 तारीखला फलटणमध्ये मुक्काम, 10 तारीखला ते बरडमध्ये मुक्काम करतील आणि त्याच्यानंतर 11 तारीखला सोलापूरमध्ये जातील. तर याच्याबद्दल प्रशासनाने जे काही तयारी करणे आवश्यक आहे ते संपूर्ण तयारी प्रशासनाद्वारे आता करण्यात आलेली आहे. याच्यासाठी मागचे 2 महिन्यामध्ये 4 मिटिंगही झालेली आहे. मागचे 1 वर्षामध्ये आपण जवळपास प्रत्येक महिने जे आपले वारीचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आमच्याकडे येतात आणि त्याचे बरेचसे प्रश्न असतात. ते प्रश्नही आम्ही बऱ्यापैकी म्हणजे 80-90% सॉर्ट आउट केलेले आहे प्रत्येक 2 महिन्याला मिटिंग घेऊन. तयारी जी शासनाच्या तर्फे आता झालेली आहे त्याच्यामध्ये जे स्थळ आहे ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात तिथे सर्व सुव्यवस्था करणे, तिथे मंडप टाकणे, त्या ठिकाणी खड्डे साईड पट्टे त्यांना दुरुस्त करणे, पालखीच्या ठिकाणचे स्ट्रक्चर ऑडिट करून घेणे, हा सर्व तयारी आपण केलेली आहे. यावेळी आपण 1800 फिरती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत. मागच्या वर्षी 1500 शौचालय होते, यावेळी आपण 1800 फिरती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याची स्वच्छतासाठी 300 लोकांची टीम देणार आहोत, जेणेकरून प्रत्येक दिवशी कमीत कमी 4-5 वेळी त्या फिरती शौचालयाची स्वच्छता करतील आणि आपल्या वारीमध्ये जे काही श्रद्धालू येतील त्या सर्वांना चांगल्या पद्धतीने ते शौचालय स्वच्छ आपण उपलब्ध करून देऊ. याशिवाय तात्पुरते पालखी मार्गावर 37 ठिकाणी आपण जवळपास 74 मुदारी उभा केलेली आहे, तर ती ॲडिशनल सोय यावेळी आपण उपलब्ध करून देतो आहे. महिलासाठी स्नानगृह 12 ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि 24 बंदिस्त महिला स्नानगृहांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तात्पुरते निवारा केंद्रसुद्धा आपण पालखीच्या मार्गावर पडेगाव, तरडगाव, बरड, बिडणी, कापडगाव, कोरेगाव, सुरवडी, राजुरी, निंभोरे, पिंपरद, निंबलक, वडजल, कालज, जाधववाडी असे ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. पिण्याचे पाण्याचे जे सोर्स आहे, स्रोत आहे, तसेच 322 विहीर, 74 बोरवेल, 9 सार्वजनिक ठिकाणीचे पाणी टाकी असे एकूण 405 ठिकाणी वारीसाठी पाणी पुरवठाचे आपण सोर्सेस आयडेंटिफाय केले आहे. जवळपास 3500 टँकर भरण्याची क्षमता हा सर्व सोर्सेसची आहे आणि जवळपास 215 टँकरद्वारे.